शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस या नवीन सालाची पावसाची तारीख ही आली आहे. तर पाऊस हा आपल्या अगोदर तर म्हणजे आठ जूनला हा पावसाळा सुरू होणार आहे. आठ जून या तारखेंना पावसाला चांगल्यापैकी सुरुवात होणार असा हवामान खात्याने आज स्पष्ट केले आहे. तर आपण चला जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो, पावसाची तारीख तर आली, तर पूर्व मोसमी पाऊस हा कोणत्या कोण ह्या महिन्यात कोणत्या कोणत्या तारखेला आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पडणार आहे ती. तर ते शेतकरी मित्र, आज हा पाऊस सोळा तारखेपासून चांगल्यापैकी एकदम जोरदार सुरुवात होणार आहे आणि तो पाऊस हा सरासरी हा महिना म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंत, एकोणतीस एप्रिल पर्यंत राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहू शकता सोळा तारखेला नाशिक, मनमाड, वैजापूर, खेड, जुन्नर, संभाजीनगर, श्रीरामपूर, मालेगाव, धुळे, साक्री, चाळीसगाव, सिल्लोड, जालना या भागामध्ये सोळा तारखेला पाऊस हा एकदम जोरदार पडणार आहे. मनमाड आणि वैजापूर या ठिकाणी वादळासह गारा या पडण्याचा अंदाज आहे. तसेच संभाजीनगरमधील सिल्लोड, संभाजीनगरचा जालन्याकडील भाग आणि पैठण यामध्ये देखील काही ठिकाणी गारा पडण्याचा अंदाज आहे. हा झाला सोळा तारखेचा अंदाज. शेत शेतकरी मित्र, सतरा तारखेपासून पावसाला हा एकदम जास्त सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता शेतकरी मित्र, सोळा तारखेला सतरा तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये सतरा तारखेला एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. आपण पाहू शकता सतरा तारखेला श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, बीड, माजलगाव, गेवराई, जालना, केज, परळी, बार्शी, पेठ लातूर पेठ लातूर या ठिकाणी जोरदार पाऊस आणि गारा पडण्याचा अंदाज आहे. तसेच बार्शी, जामखेड यांच्या मध्यभागी देखील गारा पडण्याचा अंदाज आहे. तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, तसे इकडे पाहिलं तर पंढरपूर, करमाळा, इंदापूर, बारामती, अहमदनगर, जेजुरी, सातारा, कोल्हापूर, कराड, पुणे, खेड, जुन्नर या ठिकाणी एकदम पाऊस जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही सतरा तारखेला एकदम जोरदार नाही अति जोरदार पाऊस पडणार आहे. तर आपण पुढील अपडेट आल्यानंतर आठ पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अठरा अठरा एकोणीस ते पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत, सत्तावीस तारखेपर्यंत की कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती जोरात पाऊस पडणार आहे आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.